आज आपण बिना वाटणाचा चिकनचा रस्सा बनवलेला आहे, जो की फारच सुंदर बनतो आणि झटपटही तयार होतो. जेव्हा आपल्याला भाजी बनवायची घाई असते, लाईट गेलेली असेल किंवा मिक्सर बंद पडला असेल आणि अचानक पाहुणे आले असतील आणि खूप गडबड असेल तुमच्याकडे, खूप धावपळ असेल, तर त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने नक्की चिकन बनवा. खूप झटपट तयार होतो, खूप झटपट रेसिपी आहे आणि चवीलाही छान लागतं आणि फार कमी वेळात पाच ते सहा मिनिटात तर आपलं चिकन तयार होतं. आणि ह्या ठिकाणी मी एक किलो चिकनचा रस्सा तुम्हाला दाखवलेला आहे कसा करायचा आहे बिना वाटणाचा. त्यामुळे संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि या पद्धतीने नक्की घरी ट्राय करा. तुमचा वेळही वाचेल आणि तुमच्या सामानाची बचत होईल. चला तर पाहून घ्या रेसिपी काय आहे ती. नमस्कार, आज आपण एक किलो चिकनचा रस्सा करणार आहोत, तो पण बिना वाटणाचा. बऱ्याचदा काय होतं, आपल्याकडे लाईट गेलेली असते किंवा मिक्सर अचानक बंद पडतो किंवा आपल्याला खूप उशीर झालेला असतो आणि झटपट आपल्याला चिकनची भाजी तयार करायची असेल तेव्हा तुम्हाला ही रेसिपी नक्की उपयोगी येईल. खूप घाई गडबडीतही आणि बिना वाटणाचाही आपण चवदार चिकन कसं बनवणार आहोत आपण आज या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. हे एक किलो चिकन आहे, या अगोदर मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. हे चार पाण्यात मी चिकन धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. त्याच्यामध्ये बघा मी अर्धा चमच हळद घालत आहे, छोटा चमचा आहे. थोडंसं मीठ घालत आहे अर्धा चमचा. चिमूटभर काळी मिरी पावडर टाकत आहे. त्याच्यामध्ये बघा एक चमचा तूप घालत आहे मी. तूप तुम्ही नक्की टाका, तुपाने जास्त चव येते. हे चोळून फक्त आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे आणि हे चोळून ठेवून काय करायचं, आपल्याला एक कांदा कापून घ्यायचा आहे. आज आपण कमी वेळात बनणारं चिकन करणार आहोत, पाहणार आहोत. त्यासाठी आहे ना आपण याला जास्त वेळ ठेवणार नाहीत, अर्धा एक तासासाठी, एक फक्त पाच मिनिटं ठेवणार आहोत. ते पण किती, एक कांदा फक्त आपला कापून होईपर्यंत. हे झालेलं आहे बघा व्यवस्थित चोळून, झाकून ठेवूयात आणि कांदा कापून घेऊयात. हे पहा, एक मोठा कांदा मी कापून घेतलेला आहे, बारीक चिरलेला आहे. हे बघा कुकरमध्ये एक पळी मी तेल टाकलेलं आहे. तेल जरा कमीच टाकायचं आहे कारण आपण तूप टाकलेलं आहे ऑलरेडी. हे बघा दोन मी लवंगा टाकत आहे, दोन काळी मिरी आणि छोटे तुकडे दालचिनीचे. तेजपत्ता घालते, तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता. तर पानांचा कलर बदललेला आहे बघा. आता कांदा घालून चांगला कांदा आता परतून घेऊयात आपण. कांदा आपला परततोय तोपर्यंत आपण काय करूयात, अद्रक थोडासा आहे ना असा तुकडा आहे तो खिसून घेऊयात. झालाय पहा खिसून. सेम त्याच पद्धतीने लसूण खिसून घेणार आहोत. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही खलबत्त्यामध्ये पण हे कुटून घेऊ शकता. अर्धा चमचा धने बघा, अख्खे धने ते घालत आहे फोडणीमध्ये, चांगले परतून घ्या त्यांना पण. अद्रक लसूणची आपण पेस्ट आता केलेली बारीक खिसलेली ती घालत आहोत त्याच्यामध्ये.
त्यालाही मिक्स करून घेऊयात कांद्यासोबत. सेम याच पद्धतीने आपल्याला एक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण असाच किसून घ्यायचा आहे. हे बघा, एक टोमॅटो मस्त आपण असं किसून घेतलेला आहे. हे बघा मसाले बघा काय काय घेणार आहोत. हा चिकन मसाला आहे, तुम्ही कोणत्याही एका कंपनीचा चिकन मसाला घेऊ शकता. ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडरने काय होतं, कलर फक्त लाल येतो पण भाजी जी आपली तिखट नाही होत. आणि हा घरगुती काळा मसाला आहे, ही धना पावडर आहे आणि मीठ चवीनुसार. हे सर्व मसाले जे आहेत मी कुकरमध्ये टाकत आहे आता. त्यांना पण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हा सुक्या खोबऱ्याचा खीस आहे बारीक हे केलेला, तो दोन दोन चमचे घालत आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नस नाही टाका तरी चालेल. कसुरी मेथी घालत आहे एक चमचा. ही टोमॅटोची ग्रेव्ही आपण बारीक मगाशी खिसून घेतलेली. हे सगळं साहित्य आपण परतून घेणार आहोत. तुम्हाला जर कुकरमध्ये नसेल बनवायचं तुम्ही पातेल्यामध्ये पण बनवू शकता. हे आपलं चिकन घालायचं आहे, आपण जे सुरुवातीला ठेवलं होतं तूप आणि हळद आणि मीठ लावून. सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. सगळं चिकन हे आहे मसाल्यांसोबत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मसाले मिक्स करून झाले आहेत. त्याच्यामध्ये एक चमचा बटर घालत आहे बघा. हे बघा, हे तीन चमचे मी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी बेसन पिठाचाही वापर करू शकता. हे ज्वारीचे पीठ जे आहे मी तव्यामध्ये भाजून घेतलेले आहे. ह्याचा फक्त आपल्याला कलर बदलेपर्यंतच भाजवायचा आहे, करपवायचं नाही. याने आपल्या भाजीला दाटसरपणा येणार आहे, कारण आपण मसाला वाटून घातलेला नाहीये, पण ह्याने चव पण छान येते आणि आपली भाजी जी आहे पातळ न बनता दाटसर बनते. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. हे बघा, याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे मी. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी बेसन पीठही भाजून टाकू शकता किंवा कॉर्नफ्लॉवरही टाकू शकता. कॉर्नफ्लॉवरला भाजायचं नाही, असंच तुम्ही टाकू शकता पाण्यामध्ये मिक्स करून. थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता हे आपण ज्वारीच्या पिठाचं पाणी मिक्स केलेलं ते ओतत आहोत. आता हे व्यवस्थित आपण सगळं पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत चिकन आपलं. याच्यामध्ये बघा फक्त अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, मी जास्त पाणी नाही घालायचं, कारण काय होतं मग कुकर आपला उतू येतो आणि सगळं चिकनचं जे पाणी आपला जो रस्सा आहे तो सगळा बाहेर पडतो शिट्टीद्वारे. त्याच्यामुळे शिजवताना पाणी कमीच घालायचं आणि जेव्हा आपण हे चिकन शिजवून घेऊ ना त्यानंतर गरम पाणी मग ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढा रस्सा वाढवायचा आहे तेवढा आपण गरम पाणी नंतरून याला शिजून झालं टाकून घ्यायचं आहे. आता याला आपण झाकण लावून कमीत कमी तीन शिट्ट्या घेणार घ्यायच्या आहेत, पण मी या ठिकाणी चार ते पाच शिट्ट्या घेणार आहे, कारण माझ्या घरात लहान मुलं असल्याने मला चिकन जे आहे जास्त गाळ करून शिजवून घ्यायचं आहे. आता कुकर आपण ठेवलेला आहे गॅसवर. तुम्हाला तीन शिट्ट्यामध्ये म्हणजे तुम्हाला किती शिजवायचं आहे चिकन तेवढं शिजवून घेऊ शकता. आता ह्यात आपण बघा तूप वगैरे टाकून चिकनला लावून ठेवलं जातं. ह्याच कढईमध्ये मी जे आहे काय करणार आहे, एक तांब्या पाणी ओतणार आहे आणि हे पाणी गरम करून घेणार आहे. म्हणजे काय होईल, आपलं चिकन जेव्हा शिजेल तेव्हा त्याच्यामध्ये आपण हा रस्सा ॲड करणार आहोत. हे पहा, कुकरची हवा पूर्ण गेलेली आहे. हवा पूर्ण गेल्याशिवाय कुकर झाकण नाही खोलायचं.
हे पहा किती छान शिजलेलं आहे बघा, आणि पाणी आहे बघा अजून पण, आणि झाकण बघा थोडंही घाण झालेलं नाही, कारण आपण त्याच्यामध्ये पाणी कमी ओतलं होतं. तुम्हाला जर एवढं पातळ हवं असेल तर तुम्ही एवढं पातळ ठेवू शकता, नाहीतर याच्यामध्ये गरम पाणी दुसरं ओतू शकता. या ठिकाणी बघा एक ग्लास पाणी ओतलं होतं मी हे कढईमध्ये, आता त्याच्यामध्ये मी हा रस्सा ओतून देत आहे. आता ही भाजी जी आहे चिकनची कुकरमध्ये बनवली ती मी याच्यामध्ये घालून घेत आहे. असं का, कारण कुकरमध्ये ना भाजीचा अंदाज नाही कळत किती भाजी आहे किती रस्सा आहे. असं कढईमध्ये काय होतं, रोजची सवय झाली असल्यामुळे कढईमध्ये लगेच आपल्याला अंदाज कळतो. पहा आता याला कोणी म्हणू शकेल का आपण बिना ह्याचं बनवलेलं आहे म्हणून, बिना वाटणाचं किती छान कलर आलेला आहे. आता ह्याला पुन्हा गरम करून घेऊयात. तुम्हाला जेवढं पाणी घालायचं तुम्ही तेवढं पाणी घालून रस्सा तुम्ही वाढून घेऊ शकता. पण बघा किती दाटसर रस्सा आहे बघा आपला, असं वाटतही नाही की आपण वाटण घातलेलं नाही म्हणून. बघा किती छान. थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे बघा याच्यावर मी. बघा कसा दाटसर रस्सा झालेला आहे आणि एवढं कढई भरून मी केलेलं आहे बघा. कढई छोटी नाही, माझी कढई मोठी आहे. बघा भाजीला किती छान तर्री आलेली आहे आणि किती सुंदर दिसत आहे भाजी, तेवढीच छान पण लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरी ट्राय करा.
हे पहा आपली भाजी तयार आहे. बघा भाजीमधून आपला रस्सा पण येत आहे, वाफा पण दिसत आहेत. हे पहा आपलं चिकन तयार आहे, एकदम चविष्ट आणि खूपच झणझणीत. तुम्हाला चिकनची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपी तुम्हाला लगेच माहिती पडतील. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.